आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
नमस्कार, मी प्रवीण पवार, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त. शहरामध्ये भारताची जी युद्धजन्य परिस्थिती पाकिस्तानबरोबर चालू आहे आणि युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने शहरामध्ये सोशल मीडियावरती विशेष लक्ष आमच्याकडून ठेवण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यामध्ये जे आक्षेपार्ह पोस्ट शहरामध्ये विविध सोशल मीडिया, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, त्याचबरोबर ट्विटर असेल, त्याच्यामध्ये टाकण्यात आलेल्या होत्या, त्याबद्दल आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. जवळपास 750पेक्षा जास्त पोस्ट हे आम्ही डिलीट करून देखील घेतलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोणीही कोणत्याही प्रकारे व्हॉट्सअपवरती किंवा कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडियावरती अफवा पसरवणारे संदेश, त्याचबरोबर चुकीचे संदेश, चुकीचे व्हिडिओज आणि देशाच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारच्या वर्तणूक आणि संभाषणे हे खपवून घेतले जाणार नाहीत. त्याच्याबद्दल अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल आणि गुन्हे दाखल करण्यात येतील. याबद्दल सर्वांनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी नागरिकांनी आपल्या शहरामध्ये आपल्या शहराचं वातावरण सुस्थिती शांततेत कसं राहील आणि सर्व प्रशासनाला आपल्याकडून कशा प्रकारे मदत होईल या प्रकारचं ठेवून सर्व प्रशासकीय यंत्रणाला आपण सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आत्ताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीची बैठक संपन्न झालेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि सर्व सदस्य समिती यांच्या उपस्थितीमध्ये आणि आर्मी ऑफिसरच्या उपस्थितीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की विवाहप्रसंगी आपण कुठलाही ड्रोनचा वापर सद्यस्थितीमध्ये करू नये. पोलीस प्रशासनाची लेखी पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कोणीही कुठल्याही परिसरात जर ड्रोनचा वापर केल्याचे निदर्शनास आले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी. नंबर 2, ब्लॅकआउटची परिस्थिती जर समजा भविष्यामध्ये आलीच तर त्याची आपली पूर्वतयारी असावी, आपली मानसिक तयारी असावी. याकरता काही ठिकाणी प्रयोग केले जाण्याची शक्यता आहे. ब्लॅकआउटच्या कालावधीमध्ये शासनातर्फे, विद्युत विभागातर्फे, महापालिकेतर्फे सर्व लाईट बंद केल्या जातील, सर्व विद्युत पुरवठा बंद केला जाईल. पण आपण स्वतःहून आपल्या घरचे इन्व्हर्टर किंवा जनरेटर त्या काळामध्ये चालू ठेवायचे नाहीत. आपल्या घरच्या कुठल्याही लाईट, मग त्या बाहेर उद्यानातील असतील, घरावरच्या असतील, परिसरातील असतील किंवा घरातल्या असतील, त्यासुद्धा लाईट बंद करायचं आहे आणि कंप्लीट ब्लॅक दिसलं पाहिजेत, कंप्लीट अंधार दिसला पाहिजेत, अशा पद्धतीची आपली तयारी असली पाहिजेत. म्हणून आपण घरच्या प्रत्येक सदस्यांना ही गोष्ट अवगत करा. ब्लॅकआउट ऑफिशियली घोषित झाल्यानंतर खिडक्यांचे पडदे हे अतिशय जाड असले पाहिजेत. आतला कुठलाही प्रकाश बाहेर येता कामा नये. मोबाईलची बॅटरी किंवा आपली रेग्युलर बॅटरी आपल्याला वापरता येणार नाही. जर रस्त्यावर असताना, आपण वाहन चालवत असताना जर ब्लॅकआउट घोषित झालं तर तातडीनं आपल्या गाडीचे हेडलाईट्स आपल्याला बंद करून गाडी बाजूला कुठेतरी उभं करायची आहे आणि प्रशासन देईल त्या सूचनेला अतिशय सकारात्मक आणि अतिशय तातडीनं प्रतिसाद द्यायचा आहे. एवढं आपण सुजाण नागरिक म्हणून लक्षात घ्यावं असं आमचं आवाहन आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.